जनावरांना अनेक आजार होतात, त्यापैकीच धनुर्वात हा एक गंभीर आजार आहे. धनुर्वात हा जनावरे आणि मानवाच्या मज्जातंतूंना जडणारा विषजन्य आणि जीवघेणा आजार आहे. या आजाराच्या साध्या जखमेतून संसर्ग होऊ शकतो. या आजाराची लक्षणे, कारणे आणि उपाय याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. धनुर्वाताचे जीवाणू हे माती आणि बहुतांश प्राण्यांच्या आतड्यांमध्ये असतात. माती, धूळ आणि गंजलेल्या टोकदार वस्तूंवर धनुर्वाताचे जीवाणू मोठ्या संख्येने असतात. जखमेचा संपर्क माती, धुळीसोबत आल्यास किंवा गंजलेल्या लोखंडाच्या वस्तूने जखम झाल्यास या जीवाणूचा संसर्ग होऊ शकतो. हे जीवाणू शरीरात वाढीदरम्यान विष तयार करतात. या विषाचा थेट परिणाम मज्जातंतूंवर होतो, त्यामुळे जनावरांचा चेहरा आणि इतर स्नायू आखडले जातात. विशेष म्हणजे या आजाराची लागण बाधित प्राण्यांच्या संपर्कातून खाद्य, पाणी तसेच हवेतून होत नाही, तर कोणत्याही प्रकारची जखम तसेच अगदी साध्या ओरखड्यातून हे जीवाणू शरीरात शिरतात. गाय, कुत्रा, मांजर आणि वराहामध्ये या आजाराला प्रतिकार करण्याची शक्ती जास्त असते, पण शेळ्या, मेंढ्या, घोडा आणि माणसांमध्ये धनुर्वाताच्या जीवाणूचा संसर्ग जास्त प्रमाणात आढळतो. नवजात पिल्लांमध्ये नाळ कापताना झालेल्या संसर्गातून तत्काळ संक्रमण होऊन धनुर्वात उद्भवू शकतो. आता पाहूयात या आजाराची लक्षणे काय आहेत. शरीरात जीवाणूंनी प्रवेश केल्यानंतर तीन ते चौदा दिवसात आजारांची लक्षणे दिसू लागतात. ज्या ठिकाणी हे जीवाणू शरीरात प्रवेश करतात आणि वाढतात त्या ठिकाणापासून विष रक्तप्रवाहात मिसळून चेतापेशींपर्यंत पोहोचून चेतापेशींना इजा करतात. विषाचा परिणाम मेंदू, मज्जासंस्थांना तसेच पाठीच्या कण्यावर होतो. नसा काम करणं बंद करतात, त्यामुळे स्नायूंची हालचाल बंद होते, स्नायू आखडतात, जनावराला हालचाल करता येत नाही, जनावरं खाली पडते, जबडा उघडतात व बंद करता येत नाही, पाणी पिणे, खाद्य खाणे बंद होते, तसेच शरीरातील सर्व स्नायू आकुंचन पावतात. योग्य उपचार वेळेत न मिळाल्यास जनावरांचा मृत्यू देखील होऊ शकतो. आता पाहूया यावर काय उपाय आहेत ते. जनावरांमध्ये विशेषतः घोड्यांमध्ये टेटानस टॉक्साइडचे म्हणजे टी टी लसीकरण करावे. गाभण जनावरांना धनुर्वाताची लस द्यावी, त्यामुळे मातेकडून अर्भकांना प्रतिकारशक्ती मिळते. अर्भकांना धनुर्वात होत नाही. जखम झाल्यास ती स्वच्छ करावी. जखम धुण्यासाठी योग्य प्रतिजैविकांचा वापर करावा. गोठ्याची स्वच्छता ठेवावी. जीवाणूंची संख्या कमी करण्यासाठी पशुवैद्यकाच्या सल्ल्याने प्रतिजैविकाचा वापर करावा. जखमी जनावराला धनुर्वाताची लस द्यावी. हा आजार जर टाळायचा असेल तर आपल्या जनावरांना जखमा होऊ न देणं हे चांगलंच आहे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.